नमस्कार, मी Chitra sonawane. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल Shree Renuka Mauli. तर चला मी फर्स्ट टाइम फेस कॅम करते म्हणजे स्वयंपाकाचा. तर भाजीला काही नाही आणि खूप टेन्शन येतं महिलांना आजकाल की आता काय बनवावं भाजीला, काहीच नाही, काही सुचतच नाही. तर मग चला मी तुम्हाला एक रेसिपी बनवून दाखवते, सोपी अगदी. त्यासाठी लागणारे साहित्य: शेंगदाण्याचं कूट करून घ्यायचं आहे आरड भरड, फोडणीसाठी जिरं, लाल तिखट, हळद आणि मीठ चवीपुरतं. एवढं साहित्यामध्ये होऊन जातं. चला सुरुवात करूया आपण बनवायला. हे बघा, आता मी गॅसवर कढई ठेवली तापायला, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. कढईत आपण तेल टाकून घेतलंय तापायला. तर कढईत तेल तापस्तोवर शेंगदाण्याच्या कूटमध्ये आपण पाणी जास्त नाही घालायचं, अगदी थोडंसं. chutney बनवतोय आपण शेंगदाण्याची, तर त्यासाठी अगदी थोडंसं पाणी आणि आपण मीठ ॲड करून घेणार आहोत. चवीपुरतं मीठ ॲड करून घेतलं आहे आता आपलं तेल. त्यामध्ये जिरं, त्यामध्ये आपण लाल तिखट जितकं म्हणजे आपल्याला तिखट जितकं पाहिजे त्या प्रमाणामध्ये आपण तिखट घेऊ शकतो. मला पाहिजे त्या प्रमाणात मी घेईन. आणि ही हळद पावडर. हे बघा, आता हे आपण हे लाल तिखट आणि ते मिक्स करून घेऊया छानपैकी. झालं हे मिक्स. तर त्यामध्ये आता आपण पाण्यामध्ये मीठ आणि शेंगदाण्याचा कूट टाकलेला होता. झटपट 5 मिनिट पण लागणार नाही या चटणीला बनवायला, अगदी झटपट तयार झाली आता आपली तयार chutney. तर सर्व करायला घेऊया आपण. हे बघा, तयार झाली आपली chutney झटपट. आणि करून बघा तुम्ही. चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.